आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बाळद परिसरात मध्यरात्री जोरदार अतिवृष्टी झाली. तसेच तितूर नदीच्या उगमस्थानावर ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्याने बाळद बुद्रुक गावाजवळून वाहणाऱ्या तितूर नदीला महापूर आलेला दिसून येत आहे. नदीने धोक्याची पातळी आज सकाळी नऊ वाजेच्या सुमारास ओलांडली असून नदी काठ लगत असणाऱ्या काही घरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घुसून संसार उपयोगी वस्तू पाण्यात बुडाल्या. तसेच नदी काठावरील गुरेढोरे सोडून गावात सुरक्षित स्थळी देखील नेण्यात आले आहे. नदीला पूर्ण क्षमतेने पाणी असून गावाला पाण्याने वेढलेले आहे. गावाचा संपर्कही तुटला आहे. कुठलाही मार्ग सध्या गावात येण्यासाठी शिल्लक नाही. सर्व नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन देखील करण्यात येत आहे. मध्यरात्रीपासून सतत पाऊस सुरूच आहे. जळगाव जिल्हा येलो अलर्टवर जारी करण्यात आलेला आहे. नदीकाठच्या परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले असून पाण्याची पातळी अजूनच वाढत चालल्याने बाळद गावातील मोठ्या पुलावरून देखील लवकरच पाणी वाहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
काय नाव तुझं?
श्याम निंबा वाघ.
श्याम काय?
श्याम निंबा वाघ.
काय झालं तुझ्या घरात? पाणी घुसलं का?
हा.
तुझे प संसार कडे पाण्यात बुडाला का सर्व?
हा, सर्व बुडावलं.
हा, काय प्यायचं काही?
काहीच नाही.
हा, माझं तुम्ही बाजूला होऊन जा, इकडे पाणी वाढताय नदीला अजून.
हो.
घर जाऊ द्या तिकडे, ते बुडाला तर बुडाला, तुम्ही आता बाजूला होऊन जा इकडे थडी वळून.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.